नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण इथे बनवतोय मस्त असे मोतीचूरचे लाडू. तर लवकरच जन्माष्टमी येत आहे, गोकुळ जन्माष्टमी, आणि जन्माष्टमीसाठी अशा प्रकारे स्वीट आपण घरच्या घरी बनवू शकतो, अगदी हलवाई स्टाईल आणि हलवाई जे ट्रिक वापरतात लाडू मस्त मौसूद आणि मस्त शायनी होण्यासाठी, तर तीच ट्रिक आपण इथे वापरणार आहोत अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. तुम्हाला मी इथे लाडू एक तोडूनही दाखवलेला आहे. तर आपली कळी वगैरे अगदी परफेक्ट झालेली आहे आणि अगदी मस्त असे लाडू बनवून तयार झालेले आहे. तर रेसिपीला सुरुवात करतोय. इथे मी घेतलेला आहे 1 कप बेसन आणि 1 कप पाणी. बेसन आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. बेसन म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हे घरचंच बेसन आहे आणि छान बारीक दळलेलं बेसन हवं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही जी मोतीचूरच्या लाडूसाठी कळी पाडायची आहे त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडासा इथे मी ऑरेंज फूड कलरही घातलेला आहे, टोटली ऑप्शनल आहे, पण लाडूला छान असा कलर यायला हवा आहे मोतीचूरला, म्हणून आपण इथे फूड कलर यूज करतोय. तर अशा प्रकारे बॅटर जे आहे ते मध्ये मध्ये चमच्यानी असं सोडून बघायचं कितपत पातळ झालेलं आहे, कारण तर अगदी चमच्यातून पडेल असं आपल्याला बॅटर हवा आहे. तर इथे पाहू शकता 1 कपातले 2 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे 1 कप पीठ आणि 1 कप पाणी परफेक्ट मेजरमेंट आहे. इथं अशा प्रकारे मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी सेपरेट अशी एक मस्त झारा येतो आणि हा झारा मी श्रीशैलमला गेली होती तिथे मला मार्केटमध्ये मिळालेला, तर मी घेऊन आली. अशा प्रकारे तुम्ही जे आलं वगैरे खिसायचं ग्रेटर असतं, खिसणी असते, त्यांनीही करू शकता किंवा झाऱ्यानेही बुंदी पाडू शकता. तर इथं अशा प्रकारे सेटिंग करायचे आहे. एक मस्त पॅनपेक्षा उंच असा आपल्याला एक डब्बा घ्यायचा आहे. डब्यावर अशा प्रकारे ठेवून अशा प्रकारे हलवत आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. तर इथे मी तुपामध्ये ही सर्व कळी बनवत आहे मोतीचूरची, तुम्ही तेलही यूज करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अगदी इझिली कळी पडलेली आहे आणि सुरुवातीला थोडे जास्त बुडबुडे असतात तेलावर, आणि जसंही आपली बुंदी जी आहे म्हणजे कळी जी आहे मोतीचूरची ती फ्राय झाल्याच्या नंतर बुडबुडे सर्व कमी येतात आणि कमी झाल्याच्या नंतर अशा प्रकारे एका गाळणीच्या साहाय्याने मी सर्व बुंदी जी आहे ती एका ताटात काढून घेत आहे, कारण फार पण आपल्याला ह्याच्यामध्ये तूप राहिलं नाही पाहिजे, अगदी सुकी आपल्याला बुंदी हवी आहे. तर अशाच प्रकारे इथे मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये अशा प्रकारे अगदी उंचावरून व्यवस्थित असं हे बॅटर सोडल्याच्या नंतर परफेक्ट अशा आपल्या मोतीचूरची कळी जी आहे ती अगदी परफेक्ट होते. तुम्ही पाहू शकता अजिबात तार वगैरे न येता मस्त अशी आपली कळी इथे बनून तयार होते. आणि सुरुवातीला बुंदी जी आहे तेव्हा जास्त बुडबुडे येतात तेव्हा आपण ही काढायची नाही आणि पूर्ण तुपावरचे बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली बुंदी फ्राय झालेली आहे. तर अशा प्रकारे इथे माझी बुंदी सर्व फ्राय करून झालेली आहे आणि आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की किती क्रिस्पी झालेली आहे. तर इथे आपल्याला आता याच्यासाठी पाक बनवायचा आहे. तर इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि 1 पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. मेजरमेंट अगदी परफेक्ट घ्यायचं आहे. थोडासा इथे ऑरेंज फूड कलर घालूयात, त्यामुळे कलर फार सुंदर येतो. तर अशा प्रकारे साखर आपल्याला फक्त विरघळवून घ्यायची आहे, म्हणजे याचा पाक वगैरे अजिबात करायची गरज नाही. इथे मी 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे.
तर वेलची पावडर अगदी ऑप्शनल आहे, पण घालावी कारण त्याने टेस्ट फार सुंदर येते. तर आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आपण जी बुंदी बनवून घेतलेली आहे ती सर्व याच्यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित असं सर्व बाजूनी ही बुंदी या साखरेच्या पाकामध्ये मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे, हलवून घ्यायची व्यवस्थित, त्यामुळे ती सर्व बाजूनी व्यवस्थित अशी या साखरेच्या पाकामध्ये मुरेल, कारण ही बुंदी आपल्याला गॅसवरच सर्व अशी मुरवून घ्यायची आहे. तर हा पाक जो आहे तो मस्त असा या बुंदीमध्ये सर्व आतपर्यंत गेला पाहिजे, तरच लाडू आपले मस्त मऊसूद आणि तोंडात टाकताच विरघळतील असे बनतात. तर इथे पाहू शकता एक 2 ते 3 मिनिट मस्त असं परतून घेतल्यावर अशा प्रकारे आपला पाक जो आहे तो छान असा मुरलेला आहे. तर इथे सिक्रेट मी तुम्हाला बोलली होती हलवाई जे टाकतात ते आपण इथे टाकणार आहोत. तर हलवाई याच्यामध्ये एक वेगळं जेलसारखं जे ग्लुकोज बेस असतं ते वापरतात, पण आज आपण इथे वापरणार आहोत मध. तर इथे मी 1.5 चमचा मध म्हणजे हनी घातलेलं आहे, त्यामुळे लाडूचं टेक्स्चर जे आहे ते अगदी मस्त मौसूद राहील. आणि आहे म्हणजे जी बुंदी आहे ती सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि आपल्याला ही एक 2 ते 3 तासासाठी अशीच मुरवत ठेवायची आहे, जेणेकरून यातला पाक सगळा अगदी परफेक्ट असा त्यात मुरेल. तर इथे माझ्याकडे थोड्याशा कलिंगडच्या बिया आहेत, तर मोतीचूरच्या लाडूमध्ये सहसा या वापरल्या जातात, त्यामुळे छान असे दिसतातही छान आणि खायलाही छान लागतात. तर साधारण एक 2.5 तासानंतर मी हे मिक्सचर बघितलं आहे लाडूचं, तर अगदी परफेक्ट झालेलं आहे, म्हणजे लाडू वळता येईल इतपत अगदी व्यवस्थित असं थंडही झालेलं आहे आणि मस्त परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता बुंदी माझ्या हाताला अजिबात चिकटत नाही आणि लाडू अगदी मस्त वळला जातोय. तर अशा प्रकारे वळला जातो तेव्हा समजायचं की आपलं हे बुंदीचं जे मिक्सचर आहे लाडूचं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर इथे मी तुम्हाला एक तोडूनही दाखवलं आहे, तर बुंदी आपली अगदी परफेक्ट झालेली आहे. अगदी हलवाई स्टाईल आपले इथे मोतीचूरचे लाडू जे आहेत ते छान वळले जात आहेत, फार सुंदर कलरही आलेला आहे आणि टेक्स्चरही फार छान आलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व लाडू इथे आपण बनवून घेऊया. हे लाडू आपण साधारण 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो, कारण ह्याच्यामध्ये तूप वगैरे आहे आणि साखरेचा कच्चा पाक असतो, त्यामुळे हे बाहेर तर जास्त दिवस नाही टिकत, पण आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर या येणाऱ्या गोकुळाष्टमीला तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मोतीचूरचे लाडू बनवून पहा. इथे माझ्याकडे थोडंसं गोल्डन वर्क होतं, तर ते मी लावून अशा प्रकारे लाडू आणखीन सुंदर बनवलेले आहेत. तर तुम्हाला माझी ही मस्त अशी मोतीचूरच्या लाडूची Recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि या गोकुळाष्टमीला नक्की हे लाडू बनवून पहा, फारच सुंदर होतात. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन Recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.